महायुतीतला पालकमंत्रीपदाचा वाद चव्हाट्यावर, विरोध आणि वादानंतर रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती, पुढील निर्णयाकडे लक्ष. एकनाथ शिंदेसोबतच आहे आणि राहणार, राऊत आणि वडेट्टीवारांच्या वक्तव्यानंतर उदय सामंत यांचं स्पष्टीकरण. वाद निर्माण करण्याचा प्रयत्न यशस्वी होणार नसल्याचंही स्पष्ट. Uddhav Thackeray Sharad पवारांच्या भेटीला सिल्वर ओकवरच्या चर्चेत आगामी निवडणुकांबाबत चर्चेची शक्यता. नागपुरात लवकरच ई बसची फॅक्टरी, केंद्रीय मंत्री गडकरींची माहिती. अतुल भोसले यांच्या आमदारकीला पृथ्वीराज चव्हाणांचं आव्हान. पृथ्वीराज चव्हाण यांची हायकोर्टात याचिका, याचिकेवर चोवीस जानेवारीला सुनावणी. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेच्या सत्तेचाळीसाव्या राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेणार. शपथविधीच्या भव्य कार्यक्रमाला जगभरातील दिग्गज उपस्थित राहणार.